तर नमस्कार मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला इथे ब्लाऊज जो आहे तो अस्तरचा ब्लाऊज कशा पद्धतीने अस्तर जॉईंट करून घ्यायचा आहे ते तुम्हाला आज मी इथे सांगणार आहे. हे सर्व पार्ट मी कट करून घेतलेले आहेत. तर आपला क्लासचा जो आहे तो 8वा दिवस आहे. तर अस्तरचं ब्लाऊज कशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे ते तुम्हाला आज मी शिकवणार आहे. तर पाहू शकता इथे मी बाहीचे पुढचे जे भाग आहेत म्हणजे फिश आकार समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत आणि आपल्याला अस्तर जे आहे ती वरच्या साईडने अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. उलट सुलट बाजू चेक करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित अशी बाही जी आहे ती व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. आता इथे जी बाजू आहे ती सव्वाशे बाजू वरती होती म्हणून मी अस्तर जे आहे ती वरच्या साईडने जॉईन करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी हे अस्तर जे आहे ती जॉईन करून घेत आहे, पाहू शकता. तर अगोदर आपल्याला अर्धा इंच एकदम कडेला टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडासा माझा धागा जो आहे तो तुटला होता, त्याच्यामुळे शिलाई जी आहे तुटली होती, नंतर मी जॉईंट करून घेत आहे. तशीच शिलाई मी दुसऱ्याही बाहीला जॉईंट करून घेत आहे. तर या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे, पाहू शकता अशा रीतीने. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दाब शिलाई जी असते आपण पाठीमागलच्या कमरपट्टीला दाब शिलाई देत असतात ती शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. तर अशा रीतीने इथे थोडासा धागा माझा तुटलेला होता तर तो काढला मी आणि डबल एक शिलाई मारलेली आहे. तर आता इथे एक्स्ट्रा पाहू शकतात की दाब टीप जे आहे आपल्याला तर अस्तरची जी बाजू असते त्या साईडला आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही जी बाही आहेत त्या दोन्ही बाहींना मी अशा पद्धतीने दाब शिलाई जी आहे ती मारून घेणार आहे. तर या पद्धतीने नक्की तुम्हीही असाच प्रयत्न करायचा आहे, कारण फिनिशिंगमध्ये जर तुम्हाला ब्लाऊज पाहिजे असेल तर या पद्धतीने नक्की फॉलो करा. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, उलट बाजू पलटवून घेतलेली आहे. पलटवून घेतल्याच्या नंतर आपल्याला एकदम कडेला टीप मारून घ्यायची आहे आणि टीप मारून घेतल्याच्या नंतर दंडा फिटिंगकडून टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मागलचा मोंड्याची जी बाजू आहे त्या बाजूनही व्यवस्थित असे अस्तर जे आहे ते जॉईन करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाहींचे मी अस्तर जॉईन करून घेणार आहे.
तर आता इथे झालेलं आहे. तर आता मी लेस जे आहे साडीचा ब्लाऊज आहे तर आपल्याला ही लेस जी आहे ती या पद्धतीने अशी इथं लावून घ्यायची आहे. तर लेसचाही भाग तुम्हाला उलट सुलट व्यवस्थित चेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा बाहीची लेस जी आहे ती किती लांबीची आहे त्याचं सेंटर काढायचं आहे आणि तिथून कट करायचं आहे. म्हणजे दोन्ही बाहींना आपली ती लेस जी आहे ती जॉईंट झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला व्यवस्थित असे चेक करून जॉईंट करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने मी जॉईंट करून घेत आहे.
तर अशा पद्धतीने जॉईंट झालेली आहे. तर दोन्ही बाहींना आपण लेस जे आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे. आता राहिलेला आहे आपला कटोरी भाग, साईड पीस, पाटीचा पार्ट, तेही आपल्याला याच व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने जॉईंट करावं लागते ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथे पाहू शकतात कटोरीचा जो काजी बटन पट्टीकडचा जो भाग आहे तो आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असे दुसरे जे पार्ट आहेत तेही आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर आपण कटोरीचा जे पार्ट आहे ती व्यवस्थित जॉईंट करून त्यानंतर आपल्याला तो पार्ट जॉईंट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही पार्ट जॉईंट करून घेऊ. तर झालेले आहेत. आता आपण साईड पीस जे आहे तेही तयार करून घेणार आहेत. तर या पद्धतीने साईड पीस जे आहे ते समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि समोरासमोर ठेवल्याच्या नंतर आपण काय केलं तर डायरेक्ट कटिंग करता वेळेस बंद बाजूकडून हे साईड पीस कट केले होते, म्हणून इथे मी कट करायचं राहिलेलं होतं ते कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, साईड पीसचे वरचे जे कपडे आहेत तेही व्यवस्थित जसं आपण कटोरी जॉईंट केलेली आहे त्याच पद्धतीत आपल्याला साईड पीसही जॉईंट करून घ्यायचे आहेत. कटोरी ब्लाऊज तुम्हाला शिकण्याची खूप इच्छा आहे पण परफेक्ट असं शिकवत नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ जर कंटिन्यू पाहिले तर तुम्हाला समजन या भाषेमध्ये सांगत असते. आणि अगदी तुम्ही पाहत असताना की एक खूप सोपे सोपे टिप्स देत असते मी, तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा.
तर हे झालेले आहेत आपले दोन्ही. एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपल्याला नंतर कट करून टाकायचे आहेत. पुढील व्हिडिओमध्ये येणारच आहेत पार्ट 1 आणि पार्ट 2. 2मध्ये आपल्याला पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग पाहायची आहे. आता इथे घेतलेला आहे मी पाठीचा भाग. पाठीचा भाग तयार करायच्या अगोदर आपल्याला पाठीमागे गळ्याची बाजू जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. त्यानंतर कमरेची बाजू जॉईंट करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित अशी गळ्याची बाजू अगोदर आपल्याला टीच करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला खालची कमरेची बाजू जॉईंट करून, तर अगदी असं सावकाशमध्ये तुम्हाला गळ्याची बाजू जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कमरेची बाजू जॉईन करून घ्यायची आहे. अगदी खूप सविस्तर जशी पाव इंच शिलाई स्टार्टिंग केलेली आहे तुम्ही तशीच पाव इंच पूर्ण साईडने शिलाई घ्यायची आहे. अर्धा इंच घेत असतील तर तुम्ही अर्धा इंचही घ्यायची आहे. तर या पद्धतीने झालेले आहे. आता आपण काय करणार आहेत, कमरेचा जो भाग आहे तोही जॉईंट करून घेणार आहे.
तर झालेला आहे, पाहू शकतात कमरेचा भाग. एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ती कट करून घेत आहे, कारण कमरेचा भाग जो आहे तो आपल्याला पलटून घ्यायचा आहे त्यासाठी. आणि गळ्याच्या साईडने छोटे छोटे टक्स असे मारून घेत आहे कात्रीच्या साहाय्याने, कारण यानं काय होतं की गोल गळा जो आहे तो आपला व्यवस्थित असा पलटला जातो. त्यासाठी आपल्याला कात्रीच्या साहाय्याने कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला पलटल्याच्या नंतर फिनिशिंगही खूप छान येते आणि लेस वगैरे बसवायची असेल तर त्यावेळेसही खूप छानमध्ये अशी लेस बसून जाते. तर आता इथे मी दाब शिलाई देत आहे. तर गळ्याच्या साईडने स्टार्ट करायचे आहे आपल्याला दाब शिलाईला आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण साईडने जो साईडचा मोंड्याचा भाग वगैरे जे आहे त्या साईडनेही पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. कमरेची साईड जी आहे त्या साईडनेही आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्हाला कमरपट्टी जॉईन करायची नाही त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 2-3 प्रकार आहेत, तुम्ही पाहू शकता. आपल्याला गळ्याचा पार्ट कशा पद्धतीने कट करायचा आहे, पलटून घ्यायचा आहे, हे सर्व सविस्तर माहिती पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ तुम्ही पाहत असतील दररोजची दररोज तर व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईकही करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा झालेला आहे. तर आता एक्स्ट्राचे जी साईड पीसचे जे भाग आहेत हे पहा, एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पूर्ण हे आपण कट करून व्यवस्थित अशी फिनिशिंग घेणार आहेत. तर हे झाले साईड पीसचे भाग. त्यानंतर कटोरी या पद्धतीने सर्व पार्ट आपण जॉईंट करून घेतलेले आहेत. तर हा झाला आपला क्लासचा 8वा दिवस आहे. तर आज तर कशा पद्धतीने जॉईंट करायचं आहे ते तुम्हाला शिकवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. पार्ट 1मध्ये ह्या अस्तर जोडायचं कसं हे येणार आहे आणि पार्ट 2मध्ये आपल्याला पूर्ण स्टिचिंग पाहिजे आहे.